नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवत आहोत कांदा पातीची भाजी. त्यासाठी आता इथं कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्याच्यात 2 चमचे तेल टाकलेलं आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी भाजी बनवताना काय टिप्स आणि ट्रिक्स वापरल्या आहेत. चला तर मग आपण सुरू करूया. कढईमध्ये तेल तापलेलं आहे, तर आपल्याला टाकून घ्यायचं आहे मोहरी. पाव चमचा मोहरी टाकून घेऊ. त्यानंतर थोडंसं जिरं अर्धा चमचा, 2 ते 3 मी हिरवी मिरची कापून घेतलेली आहे. थोडा हिंग टाकूया आणि कांदा पातीचाच ओला कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण ॲड करायचा आहे. ह्या कांदा पातीच्या कांद्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते, तर हा कांदा नक्की यूज करा. कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्यामध्ये थोडं मीठ टाकून घेऊया. मिठाने आपला कांदा लवकर शिजला जाईल. कांदा आपला लालसर झालेला आहे, तर याच्यात मसाले ॲड करून घेऊया. 1 चमचा मिरची पावडर, थोडीशी हळदी पावडर, अर्धा चमचा धनजिरा पावडर, थोडासा काळा मसाला. काळा मसाला हा टेस्टसाठी टाकलाय मी. मिक्स करून घेऊया छान मसाले. अर्धा टोमॅटो ॲड करून घेऊया त्याच्यामध्ये. टोमॅटो आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. इथे आपला टोमॅटो परतला आहे, तर आपण कांदा पात ॲड करून घेऊया. एक गड्डी कांदा पात घेतलेली आहे इथे मी. कांदा पात छानपैकी मिक्स करूया. भाजी छानपैकी हलवून घेतली मी. त्यानंतर चना डाळ घेतली होती मी 1 वाटी, ती रात्रभर भिजत टाकली होती. चना डाळ तुम्हाला ॲड करायची असेल किंवा मुगाची डाळ पण तुम्ही इथे ॲड करू शकता, पण जर डाळ ॲड करायची असेल तर तुम्ही ती रात्रभर भिजत टाकून मग ॲड करा. अशा पद्धतीने तुम्ही जर डाळ भिजत टाकून ॲड केली तर ती लवकर शिजली जाते. डाळ आता आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे.
कांद्यामध्ये आपण थोडं मीठ टाकलं होतं, तर आपण इथे थोडंसं कमीच मीठ टाकायचं, एक चमच्याला थोडं कमी असं मीठ टाकायचं आपल्याला. आता भाजी छान हलवून घ्यायची आपली. भाजी हलवल्यानंतर भाजी शिजवण्यासाठी आपण इथं भाजीवरती झाकण ठेवून घेणार आहे. तर झाकणावरती थोडं पाणी टाकूया. यामुळे काय होतं, जी भाजी आहे आपली ती खालून लागणार नाही आणि पटकन शिजली जाईल. झाकण काढून बघूया भाजी कशी शिजली आपली. हे बघा, छान अशी भाजी आपली शिजून इथं तयार आहे. डाळ पण एकदम मऊसूत शिजली, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, डाळ आपली छान अशी तुटतीये. नक्की अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण पुन्हा एकदा दुसऱ्या व्हिडिओमध्ये.